वडाला पाजा. असे हा ऐकू नका, असे जर हत्यार आणि बुलेट जर आपल्या घरात असेल तर आपल्या धुऱ्याला कोणीच करणार नाही. धुऱ्याला कसे हत्यार आणि बुलेट. सिकंदर शेख महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र केसरी, गाव त्याचं मोहोळ, सोलापूर जिल्ह्यात सराव करतोय. कोल्हापूरला गंगावेस तालीमला साऊ गंगावेस तालीम, साऊ विजय गंगावेस तालीम कोल्हापूर. विश्वासदादा हरगुनेचा पट्टा.
सर्व जनतेला ही कुस्ती कशी ठरली या, या मागचे कारण आता पैलवानशी बोलताना एक चर्चा झाली. पैलवान म्हणले की बाबा मी पहिल्या गोष्टीत जर कोणाला हो म्हणलं असेल तर फक्त तुम्हाला का म्हणलं मला सम
टाळ्या वाजवा म्हणजे टाळ्या टाळ्या टाळ्या. विठ्ठल दादा मोरे पाटील यांच्या शब्दामध्ये दम आहे.
पैलवान पैलवानला एवढंच म्हणलं मी, बाबा मी माझ्या गावामध्ये एक छोटीशी तालीम टाकलेली आहे आणि माझ्या ग्रामीण भागातली कुस्ती खूप बंद पडायच्या परिस्थिती आहे, तुम्हाला लागतं. तर पैलवानना एकच शब्द सांगितला, मला या लाल मातीनं मोठं केलंय, मी या लाल मातीसाठी कुठं पण यायला तयार आहे, तुम्ही माझी कुस्ती घ्या, पैशाचं काही काहीच.
वाजवा टाळ्या मंडळी टाळ्या. हलगी टाळ्या सांगितलं टाळ्या.
या कुस्ती मैदानासाठी मला सर्व सहकार्य करणारे माझ्या सर्व सहकार्याचे मी मनापासून आभार मानतो. या कुस्ती मैदानामध्ये येणाऱ्या सर्व सर्व प्रेक्षकांनी आतापर्यंत मला साथ दिली, अजून थोडं द्या, उसळ करू नका, गर्दी करू नका, सर्व शांततेत कुस्ती बघावी हे सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो.
डोक्याला डोकं, डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातील विचार कुस्ती, मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे खेळ कुस्ती. हो बापरे बाप, सिकंदर आक्रमक. हो कुस्ती पहा, कुस्ती पहा.
कुस्ती पटात होईल.
भारताचा एक नंबरचा पैलवान सिकंदर शेख आज लढतो नांदेडच्या मातीमध्ये, ब्राह्मणवाड्याच्या मातीमध्ये. टाळ्या करा मंडळी, टाळ्या.
शाबास शाबास, कुस्तीमध्ये या कुस्ती
हो हो, शाबास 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 शाबास. हो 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 हो. आणि पंच कडेला बसलेले, कडेला बसलेले जपून दोघांचा मिळून अडीच क्विंटल बोजा आहे.
पैलवान मध्ये
आपल्या अंगावर जर पडलं तर आपली चपाती होईल, चपाती. कडेला बसलेले जपून. सिकंदर शेख आणि प्रवीण कुमार हरियाणा
बसा ना, बस, थोडं थोडं बसून घ्या, थोडं थोडं सगळं जण.
हिंद केसरी आहे. विठ्ठल भाऊ, महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पहिली कुस्ती असेल हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी एकाच मैदानात.
हा
दोन हजार एक ला नांदेडला कुस्त्या झाल्या, राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी झाले होते. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं मैदान म्हणजे ब्राह्मणवाडा.
पजे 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 ओहो,
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती होत आहे.
प्रेक्षणीय कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती आहे. झाडावर बसून लोक कुस्तीचा आनंद घेत आहे, काही जण टाकीवर बसून तिसऱ्या मजल्यावर बसून कुस्तीचा आनंद घेत आहे.
पैलवान टांग लावायला झाल्यानंतर पैलवान एखादा वरूनच टांग लावून वरून पडत.
बाळू पाटील म्हणतात टांग वरून लावू नका. आणि मंडळी, किती दिवस तुम्ही कुस्त्या पाहणार? काय त्या सिकंदरच्या मांड्या मोठ्या, काय त्या प्रवीणचा दंड मोठा.
घुसाघुसी करू नका.
घरामध्ये असं एखादं तयार करा आपल्या घरामध्ये.
ए बस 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 बस.
हा बस. उघडी तिजोरी, पोरग कोणाचं, पैसे फिटले, येताना काही आणलं नाही आणि जाताना काही घेऊन जायचं नाही. बहुत कमाओ हीरे माणिक मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. बोलो बजरंग बली की. आवाज येत नाही. आवाज जर का कोणी जय म्हणलं नाही तर पुढच्या जन्मात मुक असाल मुक. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा मंडळी टाळ्या करा मोतीराम पाटलाच्या नावानं आणि विठ्ठल दादा मोरे पाटलाच्या नावानं टाळ्या करा. ज्यांचं स्वप्न होतं की आपले पैलवान सिकंदर शेखला फक्त मोबाईल मध्येच पाहतात, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो असं शब्द टाकला होता विठ्ठलदादा मोरे पाटलांनी आणि तो शब्द आज त्यांनी खरा केला.
माती टाका माती.
बोले तैसा चाले, ज्यांची वृंदावनी पावले. शब्दाला जाणणारा माणूस विठ्ठलदादा मोरे पाटील. आणि तिकडं आक्रमक, ओहो सिकंदर आक्रमक, इराणी एकलंगी. खाली खाली बसा, खाली बसा. इराणी एकलंगी डाव टाकलेला आहे. महाराष्ट्राचा लाडका पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख या कुस्तीला कुस्ती पंच म्हणून दत्तराव खंदारे पाटील आयरवाडी, साई पंच म्हणून ब्राह्मणवाड्याचे माजी सरपंच पैलवान विठ्ठलदादा मोरे.
कुस्ती झाल्यावर एखादं सुद्धा आत यायचं नाही. चांगल्या माणसाचा कोणाच तरी अपमान व्हायचा ओळखीचे नाहीत कोणाचे,
ओहो, गेले नऊ तास झाले तुम्ही कुस्तीचा आनंद घेताय. आज
कोणा घुसायचं नाही.
एकवीस युग आहे, तीन तास पिक्चर बघायला कोणाला वेळ नाही.
काय झालं? ए ते झेंडा पडल,
तीन तास तुमच्या रक्ता रक्तामध्ये कुस्ती आहे म्हणून तुम्ही इथं गेले नऊ तास झालं कुस्ती बघण्यासाठी.
दगडा बिगडा मारायचं नको. नाही ए
दगड
पोलीस येतील तिकडं
दगड मारू नका. एखाद्याच्या डोळ्याला लागलं तर त्याचा डोळा कामातून जाईल. एक कोटी रुपये दिले तरी पण डोळा भेटणार नाही. पैलवान कुस्ती करा.
मारू नका.
शबाश, आक्रमक. हो, टाळी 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 टाळी.
सिकंदर शेख महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र केसरी.
कुस्ती झालं की एकाला मध्ये होतो ना.
कॅमेरा पकडत बघ.
पुन्हा
मला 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 कटरा.
पंचाचा निर्णय अंतिम.
विक्रम, मोबाईल पकडा, कटरा आलाय मला.
माती लागणार दोन्ही पैलवानच्या अंगावर. माता आणि माती एका वेलांटीचा फरक. जन्म देते ती माता आणि सांभाळते ती माती. लालवती शबास. एकेरी पट प्रवीण कुमार हरियाणा हिंद केसरी. एकेरी पटाला शबास.